खरं म्हणजे सर्वात आधी मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे अभिनंदन करतो, कारण या बजेटमध्ये, या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून या ठिकाणी हा अर्थसंकल्प सादर केला आहे. याच्यामध्ये नऊ घटक, विशेष करून नऊ घटकांना न्याय देणारा हा नवरत्न अर्थसंकल्प म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण यामध्ये शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, महिला भगिनी आहेत, लाखो युवक आहेत आणि मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा आहेत. आणि मग बाकी इतर ज्या काही योजना आहेत त्या आहेतच सर्वसामान्यांसाठी. हे सर्वसामान्य माणसाला आवश्यक ज्या बाबी आहेत त्याच्यावर या अर्थसंकल्पामध्ये भर दिलेला आहे. करदात्यांना मोठ्या प्रमाणावर सवलत दिलेली आहे. सर्वसामान्य करदाते, मध्यमवर्गीय करदाते यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा आहे. जे पन्नास हजाराचं डिडक्शनचं पंच्याहत्तर हजारचा त्याला स्लॅब हा पंच्याहत्तर हजार मर्यादा वाढवली आहे. त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर जवळपास साडेसतरा हजार रुपये प्रत्येकाला वर्षाला त्याचा फायदा होईल. आणि ज्या ज्या बाबी आहेत म्हणजे सर्वसामान्याला जीवनावश्यक बाबी आहेत, म्हणजे ऐंशी कोटी लोकांना पाच वर्ष मोफत रेशन दिलं, त्यामध्ये तीन कोटी लोकांना नवीन पंतप्रधान आवास योजना, त्यातली एक कोटी जी आहे ती शहरी भागामध्ये योजना करतील त्याच्या पी एम आवास योजना. त्याचबरोबर तीन लाख कोटी रुपये महिला भगिनींसाठी, मुलींसाठी योजना केलेल्या आहेत. दीड लाख कोटी तरतूद शेतकऱ्यांच्या विकासासाठी केलेली आहे, शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केलेली आहे. आणि मोठ्या प्रमा प्रमाणावर पायाभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावर देखील तीन लाख कोटी रुपये याची तरतूद केलेली आहे. आणि एकंदरीत आज जर आपण पाहिलं तर ज्या अनेक ज्या इतर योजना आहेत त्या योजनांमध्ये देखील जे सर्वसामान्य माणूस रोजचं हाताळतो, रोजच्या जीवनामध्ये त्याला ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यावर देखील फोकस केला आणि त्यावर ते कर देखील कमी केलेले आहेत. काही औषधं आहेत कॅन्सरवरची जी त्याच्यामध्ये देखील सवलत दिलेली आहे. आणि एकंदरीत सर्वसामान्य माणसाला जे अन्न, वस्त्र आणि निवारा आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या लागतात, त्या देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. हा सर्व घटकांना, सर्वसामान्य माणूस, सर्व मध्यमवर्गीय माणूस आणि मोठ्या प्रमाणावर जे काही अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे, आपलं जे काही पुढे आपण पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं जे काही गोल आहे देशाचा, त्या गोल अचीव करण्यासाठी खऱ्या अर्थाने एक सुरुवात आहे. दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित भारत कसा असेल यासाठी देखील आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून एक प्रकारची पायाभरणी केलेली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण शेवटी देशाला आपल्याला पुढे न्यायचं आहे, देशाची अर्थव्यवस्था मजबूत करायची. अकरा नंबरवरून पाच नंबरवर आणण्याचं काम केलं. मोदीजी म्हणाले होते पाच वरून तीन क्रमांकावर आपला देश अर्थव्यवस्थेमध्ये जगभरामध्ये येईल. आणि खऱ्या अर्थाने हे अर्थसंकल्प जे आहे, हे बजेट जे आहे, या त्या दिशेने वाटचाल करणार आहे. कारण या सर्व जे काही आपण इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा, पायाभूत सुविधा पाहिल्या, शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत करण्यासाठी तरतूद राहू द्या, युवकांसाठी देखील जे इंटर्नशिप करणार आहे, ट्रेनिंग, त्यांना पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाखो त्याच्यामध्ये युवकांना त्याचा फायदा होणार आहे. कंपन्यांना देखील दहा टक्के सी एस आर मधून त्यांना जो इंटर्नशिपचा पिरियड असतो ते देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीत जर पाहिलं आपण, जर या देशामध्ये महिला, शेतकरी, कष्टकरी, सुशिक्षित बेरोजगार युवक आणि आपण देखील राज्याने अशा प्रकारच्या योजना यापूर्वी केल्या आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर देशभरातल्या सगळ्यांना न्याय देणारा, देशाला पुढे घेऊन जाणारा, देशाला आर्थिक महासत्तेकडे वाटचाल कर वाटचालीकडे घेऊन जाणारा हा सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे असं माझं म्हणणं आहे.
परंतु राज्याला या अर्थसंकल्पातून काही मिळालेलं नाही असं विरोधक म्हणतात आहे. भाई भाई राज्याला या अर्थसंकल्पातून काही मिळालेलं नाही असं विरोधक टीका करतात. राज्याला काही मिळालेलं नाही.
महाराष्ट्र हा काय अर्थसंकल्प महाराष्ट्राचा आहे का? विरोधकांना माझं एवढं सांगणं आहे, हा देशाचा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्र काय देशाच्या बाहेर आहे का? या सर्व योजना या महाराष्ट्राला लागू आहेत आणि आपण सगळ्यात मोठे करदाते आहोत. टॅक्स पेयर महाराष्ट्र जास्त टॅक्स भरतो आणि त्या करदात्यांना जास्तीचं टॅक्स भरणारे म्हणजे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर करदाते आहेत, त्यांना त्याचा लाभ होणार आहे. जी शहरी भागामध्ये घरं एक कोटी बांधणार आहेत, आपल्याकडे जास्ती शहर आहेत, त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. युवक ज्या आपल्याकडे जे आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. शेतकरी जे आहेत, आपणही शेतकऱ्यांना प्राधान्य दिले, शेतकऱ्यांसाठी देखील दीड लाख कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि महिलांचा आपण आता महिला सक्षमीकरणाचा आपण निर्णय घेतलाय आणि त्याला हा पूरक असा की महिलांना देखील या बजेटमधून जे पैसे मिळणार आहेत आणि ज्या ज्या काही योजना आहेत या योजना सगळ्या महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. आणि तुम्हाला एकच सांगतो, गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं महायुती सरकारने ते आपल्या समोर आहे. आणि महायुती सरकारने जे प्रकल्प बंद पडलेले, महाविकास आघाडीने बंद पाडलेले प्रकल्प आम्ही सुरू केले, पुढे नेले. अटल सेतू, समृद्धी मार्ग, कोस्टल हायवे, मेट्रो, कारशेड, किती सांगू तुम्हाला. आणि हे सगळे प्रकल्प बंद पाडले होते, स्पीड ब्रेकर ठोकून ठेवले होते, सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले, सरकारला पण उखडून टाकलं आणि योजना आम्ही सुरू केल्या. आणि त्याचबरोबर पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणावर या राज्यात, देशामध्ये सगळ्यात एक नंबरच्या पायाभूत सुविधा आपल्या राज्यात आहेत. मग याला केंद्र सरकारने पाठबळ दिलं नाही का? केंद्र सरकारने, डबल इंजिन सरकार केंद्राने देखील आपल्याला मदत केली त्यामध्ये. त्याचबरोबर कल्याणकारी योजना आपण विकासही केला आणि कल्याणकारी योजना आणून सर्वसामान्य माणसाचं कल्याण करण्याचा देखील आपण निर्णय घेतला. आणि म्हणून या या येत्या विधानसभेत देखील सरकार महायुतीचंच येणार या कामाच्या बलबुत्यावर, या कामाची पोचपावती जनता देणार आणि पुन्हा या ठिकाणी केंद्र सरकार डबल इंजिनचं हे या राज्याला देखील आम्ही जे जे मागितलं ते ते दिलेलं आहे, ते जे आवश्यक आहे ते आम्ही मागणार आणि ते मिळणार. त्यामुळे हे बजेट जे आहे हे देशाचं आहे. हे फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा हे विरोधक पसरवू लागलेत, परंतु त्यांना हे कळत नाही या देशाला पुढे नेणारं हे बजेट आहे. हे टीका करण्याचं, अरे चांगलं काम केलं तरी टीका, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतो याच्यामध्ये. आज सर्वसामान्य माणूस या कर प्रणालीमध्ये सगळ्यात मोठा दिलासा त्यांना मिळतोय आणि मग तेही पोटदुखी करताय, तुमचं पोट दुखतंय तुमच्यामध्ये. आणि म्हणजे जर महाराष्ट्राला काही विशेष, महाराष्ट्राच्या, अरे महाराष्ट्राला जे पाहिजे ते आम्ही मागणार आणि प्रधानमंत्री देणार, याच्यामध्ये कुठलं. आणि आतापर्यंत आम्ही जे जे मागितलं ते ते दिलं, आमचे प्रत्येक प्रस्ताव त्यांनी मान्य केले. अमित शहांचा सहकार विभाग यांनी तर दहा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स वेव केला सहकार क्षेत्रामधला, दिलं नाही का? लाखो कोटी रुपये आपल्याला दिले. त्यामुळे यामध्ये पुन्हा आपल्याला मी सांगतो, जर एखादी विशेष योजना महाराष्ट्रासाठी केली असती तर लगेच विरोधक म्हणले असते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलं. म्हणजे असलं हे कद्रुगिरी, हे दुटप्पीपणा आणि हा खोटारडेपणा हे जरा थांबवा. जनता सुज्ञ आहे. आता लोकसभेसारखं लोक तुमच्या ह्याच्यामध्ये येणार नाहीत फसवेगिरीमध्ये, हे लक्षात ठेवा आणि या बजेटचं स्वागत करा. कारण सर्व टीका केली तर सर्वसामान्य माणूस तुम्हाला तुमची जागा दाखवेल, कारण त्याला टॅक्समध्ये बेनिफिट मिळालाय, त्याला योजनांमध्ये बेनिफिट मिळालाय, शेतकऱ्याला मिळालाय, महिला भगिनींना मिळालाय. आम्ही लेक लाडकी केली तेव्हाही पोटदुखी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली तेव्हाही पोटदुखी, युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना केली तेव्हाही पोटदुखी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तीन सिलेंडर देण्याचा निर्णय तेव्हाही पोटदुखी. अरे पोटदुखी लाडका भाऊ तोही केला आम्ही. आता पोटदुखीसाठी जास्त वाढली तर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही त्यांच्यासाठी ठेवलेला आहे. चला.
भाई.
भाई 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 एक एकवीस टक्के कृषीला केश- कृषीला एकवीस टक्के.
दीड लाख कोटी. कृषीला दी एकवीस टक्के तरतूद, कारण देशी शेती हा आपला शेतीप्रधान देश आहे, शेतीप्रधान देश आहे आणि म्हणून दीड लाख कोटी रुपये आपण त्यासाठी ठेवलेत आणि आणखी योजना ज्या आहे त्याच्यासाठी आहे.
हा जोखमी एकवीस टक्के यावे. प्रधान एकवीस टक्के.
आणि म्हणून इसलिए ये जो अर्थसंकल्प है, मैं आदरणीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं, क्योंकि उन्होंने एक देशव्यापी सर्वसमावेशक सभी लोगों को न्याय देने वाला यह अर्थसंकल्प मान्यता दी है. अर्थमंत्री निर्मला सीतारामन जी, इनको भी धन्यवाद देना चाहिए चाहिए क्योंकि ये आम आदमी जो है, सर्वसामान्य मानुष, उसके जीवन में जो जो चाहिए परिवर्तन लाने का काम किया है. जो टैक्स प्रणाली है उसमें भी जो सामान्य मानुष है, ये मिडिल क्लास है, गरीब है, ये सब तबके को दिलासा देने का, राहत देने का काम किया है. उसमें स्लैब में उन्होंने कम कर दिया है, तो इस, इसमें टैक्स बेनिफिट उनको मिलेगा. पचास पचास हजार की जो मर्यादा थी, सेवेंटी फाइव डिडक्शन की सेवेंटी फाइव कर थाउजेंड कर दी है, उससे बड़ा दिलासा मिलेगा, राहत मिलेगी. और किसानों के लिए बहुत बड़ी योजना उन्होंने की है, डेढ़ लाख करोड़ की आ, उसका प्रावधान किया है. महिलाओं के लिए तीन लाख करोड़ का प्रावधान किया है. युवाओं के लिए अप्रेंटिसशिप योजना पांच हजार रुपया उनको देने का निर्णय लिया है. इसमें इंफ्रास्ट्रक्चर के लिए तीन लाख करोड़ रुपए के प्रावधान किया है और इसी के वजह से देश का जो देश की अर्थव्यवस्था है इसको आगे बढ़ाने का ये पहला कदम है, क्योंकि हम देश को महासत्ता की ओर ले जाना चाहते हैं.
मागे प्रेस कॉन्फरन्स
Five trillion dollar economic goal को अचीव करना चाहते हैं. दो हज़ार सैंतालीस में भारत विकास और विकसित भारत ये होना चाहिए, इसका ये पहला कदम है, ऐसा मैं कहूंगा, क्योंकि इसमें जो जो निर्णय लिया है इंफ्रास्ट्रक्चर में बहुत काफी पैसे की प्रावधान किया है, क्योंकि जिस देश का, जिस राज्य का इंफ्रास्ट्रक्चर मजबूत होता है उसका विकास तेजी से होता है और इसलिए फाइव ट्रिलियन डॉलर का गोल है हमारा. ग्यारहवें नंबर से पांचवें नंबर पे हम आए, पांचवें नंबर पे से तीसरे नंबर पे लाने का जो निर्णय मोदी जी ने लिया है, उनका जो सपना है वो साकार होते हुए इस बजट के माध्यम से दिखता है. एक दिन ये देश आर्थिक महासत्ता बनेगा और मोदी जी के नेतृत्व में ये देश को विकास की ओर ले जाने का काम इस बजट के माध्यम से किया है. इसमें सभी घटक है, किसान है, कामगार है, कष्टकरी है, युवा है, महिलाएं हैं, सीनियर सिटीजन है, सभी लोग हैं इसमें शामिल और इंफ्रास्ट्रक्चर भी है. कई तो कैंसर की बीमारी है आप फैल रही है, उसके दवाइयाँ के टैक्स कम कर दिए.
अन्नपूर्णा योजना, अन्नपूर्णा योजना.
और बाकी तो आपने देखा कि बहुत से योजनाओं में जो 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 आम आदमी को लगता है, जो रोजाना लोगों को क्या लगता है, वो देने का काम किया है इसमें. मतलब अस्सी करोड़ लोगों को मुफ्त में अनाज देने का, का निर्णय लिया है. तीन करोड़ लोगों को पीएम आवास योजना के घर देने का काम किया है. इसमें किसानों के लिए प्रावधान किया है. युवाओं को प्रशिक्षण के लिए स्टाइपेंड देने का निर्णय जैसे अपने सरकार ने भी दिया है, तो ये भी पूरक हो जाएगा. और इतनी योजनाएं हैं, उसके साथ इसका इंफ्रास्ट्रक्चर बढ़े, देश आगे बढ़े, देश आर्थिक मजबूत बने, आर्थिक महासत्ता बने. और इसलिए ये बजट सिर्फ महाराष्ट्र का नहीं है. ये विपक्ष जो बोल रहे हैं, आप लोग कह रहे हैं विपक्ष क्या, ये क्या महाराष्ट्र का बजट है? ये देश का बजट है. और महाराष्ट्र देश में नहीं है क्या? देश के बाहर है? तो ये सब जो हम बड़े टैक्स पेयर हैं, सबसे ज्यादा टैक्स हम भरते हैं. जीडीपी में हमारा नंबर वन है. हम जीडीपी में कंट्रीब्यूटर, बड़े कंट्रीब्यूटर है. टैक्स में हम लोग ज्यादा नंबर एक पर है. तो ये टैक्स पेयर जो है उनको भी फायदा होगा, हमारे किसानों को फायदा होगा, युवाओं को फायदा होगा, महिलाओं को जो हमने योजना शुरू की ये डबल योजना उनको फायदा होगा. ये सब योजनाओं को फायदा ये हमारे राज्य के सभी घटक दलों को मिलेगा, घटकों को मिलेगा, सभी सेक्टर को मिलेगा, क्योंकि हमने पिछले दो साल में जो जो केंद्र से मांगा है वो सब उन्होंने दिया है. इसीलिए तो हमने सबसे ये हमारा महाराष्ट्र पूरे देश में इंफ्रा प्रोजेक्ट में नंबर वन है, आज एफ डी आई में नंबर वन है. तो ये क्यों? क्योंकि केंद्र सरकार ने भी हमें सपोर्ट किया है. फिर जो हमने काम किया है, जो लाडी मुख्यमंत्री लाड़की बहन योजना, मुख्यमंत्री लाड़का भाऊ योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, कि मुख्यमंत्री बिजली मुफ्त जो साढ़े सात एच पी जो हॉर्स पावर पे ये करने वाले किसान, उनको उनको योजना, सोलर जो मांगेंगे सोलर को इस, इस बजट में भी सोलर को प्रावधान ये प्राथमिकता दी हुई है. तीर्थ क्षेत्र योजना मुख्यमंत्री, ये सब जो किया है इसका परिणाम आने वाले विधानसभा चुनाव में आपको दिखाई पड़ेंगे. फिर से महायुति की सरकार आएगी और केंद्र जो जो हम मांगेंगे वो देंगे. डबल इंजन की सरकार है, निश्चित रूप से इस राज्य को और जोर से तेजी से आगे बढ़ाएंगे.
पवार साहेबांची तुमची बैठक.